दादाला विचारा, पोरं आई गेली रे तुमची, काय वाटतं तुम्हाला? ते सांगतील, महाराज सगळं येऊ आमच्याकड, पण सगळं पाहण्यासाठी आई नाही आमच्याकडं. आणि त्या पोराचा सत्कार समारंभ चालू झाला, ढोल ताशाचा नाद झाला, फटाकडे वाजवण्यात आले आणि लेकरू कसं दिसतंय म्हणून पाहण्यासाठी आईनं डोक्यावर पोतं घेतलं आणि एका आडगळीच्या पडक्या खोलीत आई गेली आणि लेकरू पाहायला लागली. लोक यायचे त्याच्या अंगात हार घालायचे, लोक यायचे कोणीतरी त्याला बक्षीस द्यायचं, लोक यायचे कोणीतरी शाल द्यायचं, कोणीतरी नारळ द्यायचं. आणि आई पाहायची डासा डासा रडायची, व आई काय माझा राजा दिसतोय, काय माझं काय माझं वाघ दिसतोय म्हणायची. आणि तेवढ्या त्या आईला स्टेजवरच्या एका सरांना पाहिलं आणि आवाज दिला, ए पिंट्याची आई, अरे का त्या पडक्या घरात थांबली, ये इकडं, तुझ्या पोरानं नंबर आणलाय, सत्कार करायचा आहे तुझा. आईला आनंद वाटला, डोक्यावरच पोत टाकलं, लुगडं मातीने भरलेलं होतं, साफ केलं, झटकलं आणि तशीच गेली आई. आणि आई समोर गेली आणि पोरानं पाहिलं आणि पोराच्या डोळ्यात आईविषयी राग उतरला. आई तुला म्हणलं होतं ना येऊ नको, तू आलीस ना, बस संपलो आज मी तुझ्या, तुला त्याग करतो मी. आणि एवढ्या मोठ्या पदवीला गेलेलं पोरग आईला सोडून निघून गेलं, आईला सोडून निघून गेलं पोरग. पण सांगू, पोरग आईला सोडून निघून गेलं. दोन वर्ष झाले पोरग येत नाही. आई आजारी पडली. गावातल्या पोस्टमननं पोराला पत्र पाठवलं, राजा तुझी आई आजारी आहे, आईला शेवटचे दिवस चालू आहेत, येऊन भेटून जा. पोरानं लाख रुपये पाठवले आणि सांगितलं, आईचा अंतविधी उरकून घ्या. अशा नीच अवलादी जर जन्माला येत असतील तर काय करायचंय त्या लेकरांचं, आई वांझ राहिलेली बरी. पोरग आलं नाही. पण एक सांगू का, ज्यावेळेस ती आई मरत होती नाही, ज्यावेळेस त्या आईच्या हृदयातून शेवटचे अश्रू फुटत होते, त्यावेळेस ती आई म्हणत होती, राजा मी तुझ्यासाठी दिवस काढले, मी तुझ्यासाठी वाट पाहिली, अरे मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे राजा, पण मला नाही पाणी पाजिले रे राजा. म्हणून एक सांगू, या जगाच्या पाठीवर सर्व सुख भेटेल तुम्हाला, या जगाच्या पाठीवर काही लागेल ते मिळेल तुम्हाला, पण एक सांगू का, जोपर्यंत माय जिवंत आहे आणि जोपर्यंत बाप जिवंत आहे तोपर्यंत त्यांची सेवा करा, देव मिळाल्याशिवाय राहणार नाही. गोष्ट लक्षात ठेवा. कारण सकळ तीर्थाची या धुरे, जे का माता पितरे, तया सेविशी शरीरे किरलोन कीजे. माय बाप केवळ काशी, तेने न जावे तीर्थासी, आणि पुंडलिके काय केले सो ब्रह्म उभे केले. म्हणून इथं बसलेल्या प्रत्येक माझ्या माता माऊल्यांना विनंती असेल, इथं बसलेल्या प्रत्येक पोरींना, ह्या दहावी अकरावी नववीच्या ज्या पोरी आहेत ना, पोरींना फक्त दोन विनंती आहे. या कीर्तनाला आलात ना, या शालन आईचं वर्ष श्राद्ध सफल व्हावं असं वाटत असेल तर इथं बसलेल्या प्रत्येक पोरीला फक्त एकच विनंती आहे, पोरींनो एक करा. पोरींनो, इथं बसलेल्या पोरींनो फक्त एक करा. पोरींनो तुम्ही फार शिका, फार मोठ्या व्हा, फार आयस व्हा, पण पोरींनो जीवन जगत असताना पोरींनो एक गोष्ट लक्षात ठेवा. हा जो तुमचा बसलेला टोपीवाला बाप आहे ना पोरींनो, हा जो तुमचा बाप आहे ना पोरींनो, हा तुमचा बाप गावात जाऊ द्या, त्या बापाच्या खिशात दहाच रुपयाची फाटलेली नोट असू द्या, हा तुमचा बाप गावातून वर मान करून चालतो. पोरींनो फक्त एक गोष्ट करा पोरींनो, जीवनात तुमच्यामुळे तुमच्या बापाचं नाव कमी होणार नाही, बस एवढी एक गोष्ट करा. हा असणारा सप्ताह आणि असणारं कीर्तन सफल झाल्याशिवाय राहणार नाही. पोरींनो आपल्या माय बापासाठी जगा, कारण या जगाच्या पाठीवर आई आणि बाप याच्यापेक्षा मोठं दैवत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. विठ्ठल विठ्ठल. आता सोळा वर्षाची पोरगी आहे बरं का आई, सोळा वर्षाची पोरगी बापाला सांगते पंढरपूरला चला. आणि बापानं पोरीसाठी एक सांगू का, बापानं पोरीसाठी स्वतःच चंबू गबळ बांधलं, कपडे घेतले, पोरीचे कपडे घेतले आणि डोक्यावर घेऊन बाप चालायला लागला. काय बाप चालायला लागला. आता दिंडी पुढं पुढं जात होती, एक एक दिवस जवळ येत होता. आता पंढरपूर दिसायला लागलं होतं आणि बाप आणि पोरगी पंढरपुरात जाऊन पोहोचले. आता वेळ कमी आहे त्याच्यामुळे लवकर पोहोचले. हा इकडे लक्ष द्या. आता पंढरपुरामध्ये जाऊन पोहोचले बुवा. आता पंढरपुरामध्ये गेले. आता ऐका, शेवट गोड कोणाचा झाला कळेल तुम्हाला. आई कुणाला म्हणण्याचा अधिकार आहे माझा शेवट गोड झाला? ऐका ऐका, ज्यांना देव नेण्यासाठी आला त्यांना म्हणण्याचा अधिकार आहे माझा शेवट गोड झाला. जे गेल्याच्या नंतर सुद्धा ज्यांची कीर्ती राहिली त्यांना म्हणण्याचा अधिकार आहे माझा शेवट गोड झाला. आता ऐका, माझ्या त्या सोळा वर्षाच्या पोरीला घेऊन तिचा बाप पंढरपुरामध्ये पोहोचला. आणि पंढरपुरामध्ये गेल्याच्या नंतर बर का, अय गाववाले आटपाडीकर, आता बाप पंढरपुरामध्ये पोहोचला. आता पंढरपुरामध्ये गेल्याच्या नंतर बापानं तीन दिवस मुक्काम केला. पोरगी सोडायची पण कुणाच्या हातात सोडायची? आता पोरीला कुठं ठेवायचं? आणि पोरीला पांडुरंगाच्या मंदिरात घेऊन गेला आणि पोरीला सांगितलं, पोरी याला देव म्हणतात, पोरी याला देव म्हणतात. बाबा हाच आहे का तो विठ्ठल, हाच आहे का तो पांडुरंग, हाच आहे का तो जगाचा बाप? हा पोरी हाच आहे तो देव. आणि पोरगी देवाकडे पाहायला लागली. महाराज आई पोरगी देवाकडे पाहायला लागली, इतकी पाहायला लागली, तास झाला, दोन तास झाले, तीन तास झाले, पोरगी हलत नाही. आणि पोरीच्या बापानच राहून पोरीला हलवलं, ए पोरी पोरी चल जायचंय आपल्याला घरी. घरी? बाबा आता मला घरी यायचं नाही. काय अगं पोरी, तू मुलगी आहेस, मुलीचा धर्म आहे, आता तू लग्नाला आलीस, आता तुझं लग्न करावं लागल, पोरी चल घरी. नाही बाबा, मला घरी यायचं नाही बाबा. अगं पोरी, इथं कोण आहे आपलं, कुणापाशी थांब? नाही बाबा, मला नाही यायचं घरी. आणि पोरीच्या बापानं तीन मुक्काम पंढरपुरात केले आणि पोरीला नामदेवरायांच्या हातामध्ये सोपवलं आणि बाप निघून गेला. आता नीट ऐका, आता आई गेली होती, आई निघून गेली होती, बाप राहिला नव्हता. आता बापानं नामदेवरायांच्या हातामध्ये दिलं आणि बाप निघून गेला. आता ऐका, पोरगी नामदेवरायांच्या घरी गेली, पण पोरगी कशाला थांबली होती? देवाला पाहायला. देवाला बोला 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 ना महाराज, बोला बोला. आजी तुम्हाला ऐकू येतं का? मागच्या वर्षी मी एक कीर्तनाला गेलो, कीर्तन केलं, अख्खं कीर्तन एका मथुरीकडे बघून केलं. मथुरी अशी करायची. कीर्तन झाल्यावर मी मथुरीपाशी गेलो, म्हणलं कस काय झालं कीर्तन? म्हातारी म्हणली जेवले जेवले. आम्ही शेजारी विचारल्यावर म्हणलं ये, ते म्हणे महाराज तिला ऐकू येत नाही. इकडे लक्ष द्या, ऐका. आता पोरीला पंढरपुरामध्ये ठेवलं होतं, पोरीला नामदेवरायांच्या हातामध्ये दिलं होतं, पण पोरगी थांबली कशाला होती माहितीये? देवाला पाहण्यासाठी थांबली होती. देवाला बोला ना माई, देवाला, हा देवाला पाहायला पोरगी थांबली होती. आता देवाला पाहण्यासाठी थांबलेली पोरगी नामदेवरायांनी घरी नेली. आता नामदेवरायांच्या घरामध्ये चौदा माणसं आहेत, चौदा माणसाचं कुटुंब आहे, त्याच्या आधी पंधरावी झाली आणि पोरीला राहण्यासाठी नामदेवरायांनी जागा दिली. आता नामदेवरायांनी पोरीला ठेवून घेतलं आणि ठेवून घेतल्याच्या नंतर पोरगी पहाटे चार वाजता उठली. आई किती वाजता? अय महिला, आपण फक्त हे ऐकायचं, या भानगडीत पडायचं. शाबाश. आता पहाटे चार वाजता नाही उठत महिला, आता पहाटे नऊ वाजता उठतात. हा इकडे लक्ष द्या. पोरीला त्या ठिकाणी ठेवलं. आता पोरगी पहाटे चार वाजता उठली बरं का आई. आणि पोरगी चार वाजता उठल्याच्या नंतर पोरीने आंघोळ केली बरं का ताई. पोरीने आंघोळ केली, चंद्रभागेचं स्नान झालं आणि पोरीने आंघोळ केल्याच्या नंतर पोरीनं महाराज सुंदर त्या ठिकाणी तेल केसाला लावलेलं आहे. आता पोरगी मेकअप करायला बसली, फाउंडेशन लावलं नाही का? आता ऐका आई, पोरीनं स्वतःचा संपूर्ण शृंगार केला, कारण मला देवाला पाहायचंय, देव मला पाहणार आहे. आणि पोरीनं चार पहाटे चार वाजता घराच्या बाहेर पाय टाकला आणि आतून आवाज आला, पोरी कुठं? मंदिरात जायचंय. अगं चौदा माणसं आहेत घरामध्ये, सगळ्यांसाठी पाणी तापवावं. आणि पोरगी पाणी तापायला लागली महाराज. पोरगी पाणी तापवता तापवता, आंघोळी घालता घालता, पाणी इसनून देता देता आठ वाजले आठ. आणि आठ वाजता पुन्हा पोरीने आवरलं, पुन्हा मंदिरात निघाली, पुन्हा पाय बाहेर टाकला, पुन्हा आतून आवाज, पोर कुठं? मंदिरात. पोरी चौदा माणसं आहेत घरामध्ये, सगळ्यांसाठी नाश्ता बनवावा.